आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
पालक संघर्ष समितीच्या लढ्याला यश. शाळेनं हजारो मुलांचे रोखून धरलेले निकालपत्र आणि दाखले पालकांना दिले. मराठा विद्या प्रसारक समाज संस्था नाशिक यांच्या अभिनव बालविकास मंदिर, उत्तमनगर, सिडको, नाशिक ही शाळा शंभर टक्के अनुदानित शाळा असताना ही माहिती शाळा आणि संस्था प्रशासन यांनी पालकांपासून अनेक वर्षांपासून लपवून ठेवली होती आणि पालकांकडून बेकायदेशीरपणे सात हजार पाचशे रुपये वसुली शाळा संस्था करत आहे. तसेच आदर्श शिशुविहार, उत्तमनगर, सिडको, नाशिक ही विना अनुदानित शाळेत मागील वर्षांपासून बेकायदेशीरपणे एक हजार पाचशे रुपयांची वाढ करून पाच हजार पाचशे रुपये फी पालकांकडून वसूल केली जात आहे. म्हणून सर्व पालकांनी एकमतानं बेकायदेशीर फी भरायची नाही असं ठरवलं होतं. एक मेला शाळेचा निकालाचा दिवस होता. सर्व पालक शाळेत मुलांचे निकालपत्र घेण्यासाठी जमले होते. परंतु शाळा आणि संस्था प्रशासन यांनी पालकांना आधी शाळेची फी भरा आणि निकाल घेऊन जा असं शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार यांना सांगितले. शाळा शंभर टक्के अनुदानित आहे, मग शिक्षण हक्क कायद्यानुसार मुलांना मोफत शिक्षण मिळाले पाहिजे या निर्णयावर पालक ठाम होते. पालकांनी ठिय्या आंदोलन करून शाळा आणि संस्था प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. शाळेतील सर्व पालक शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण यांच्याकडे जाऊन त्यांची भेट घेऊन पालकांवर झालेल्या अन्यायाची आपबीती सांगितली. उपसंचालकांनी लगेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांना पत्र पाठविले. त्यात त्यांनी शाळेला खडसावून सांगितले की महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम एकोणावीसशे सत्त्याऐंशी, बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम दोन हजार अकरा आणि त्याखालील नियमावली, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम दोन हजार सोळा नियमावलीमधील तरतुदीनुसार पालकांना त्वरित मुलांचे गुणपत्रक द्यावे, दाखले देण्यात यावे, पुढील वर्षांचे प्रवेश नियमित देण्यात यावेत. शाळेनं असं न केल्यास पालकांनी शाळा आणि संस्थेवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केल्यास त्यास शाळा आणि प्रशासन संस्था प्रशासन जबाबदार राहील असे आदेशात म्हटलं आहे. शनिवारी सतरा मे दोन हजार पंचवीसला पुन्हा शेकडो पालक शाळेत एकत्र येऊन शिक्षण उपसंचालक यांच्या आदेशाची प्रतच शाळेला दिली म्हणून शाळेनं शाळेवर आणि संस्था चालकांवर संतप्त पालक फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करतील या भीतीनं सर्व पालकांना विद्यार्थ्यांचे निकालपत्र आणि दाखले दिले जातील असं सांगितलं. पालकांनी दाखवलेल्या एकजुटीमुळे शाळा प्रशासनाला नमते घ्यावे लागले आणि पालकांना दाखले आणि निकालपत्र मिळायला सुरुवात झाली. परंतु शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार यांनी पालकांना धमकी दिली आहे, तुम्हाला पुढील वर्षाचे प्रवेश मिळणार नाहीत, तुमच्या मुलांचे प्रवेश संस्था चालक आणि सरचिटणीस नितीन ठाकरे ठरवतील.
तरच आम्ही तुमच्या मुलांना शाळेत प्रवेश देऊ. म्हणून सर्व पालकांनी अंबड पोलीस स्टेशन गाठून तेथील पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांना तक्रार अर्ज देऊन शाळेनं आणि संस्थेनं शिक्षक उपसंचालक यांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केले आहे, म्हणून शाळेवर आणि संस्थेवर गुन्हे नोंदविण्यात यावे असे निवेदन दिले आहे. यावेळी पालक संघर्ष समितीचे महेश पाटील, संदीप गांगोडे, किरण गायकवाड, पुष्पेंद्र महाजन, राजू चौधरी, धनराज वाघ, शिवाजी जाधव, शोभा नारखेडे, सचिन मते, समाधान देवरे, धनराज पाटील, अश्विनी पाटील, अश्विनी हाके, कविता शिंदे, कुशाल मटाले, स्वाती सोनवणे, वैशाली सूर्यवंशी, सुनील कर्डिले, किरण पाटील यासह शेकडो पालक उपस्थित होते.
मराठा विद्याप्रसारक संस्था नाशिक यांच्या अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशुविहार उत्तमनगर सिडको नाशिक या ज्या दोन शाळा आहेत, या सिडको परिसरामध्ये या शाळा आहेत. सर्व जे पालक आहेत ते सर्व गोर गरीब कष्टकरी कामगार वर्ग आहे. अभिनव बाल विकास मंदिर ही जी पहिली ते चौथी ही जी शाळा आहे ही शंभर टक्के अनुदानित शासन शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. तसेच आदर्श शिशुविहार ही जी नर्सरी ते मोठा गट ही जी शाळा आहे ही शासनाने नॉन ग्रँटेड किंवा विना अनुदानित अशी शाळा आहे. परंतु ह्या संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये पालकांनी गेल्या दोन वर्षांपासून शिक्षण विभाग शिक्षण विभागाचे प्रधान सचिव असतील, मुख्य स महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, मुख्यमंत्री असतील, शिक्षण विभागाचे शिक्षण उपसंचालक असतील, शिक्षण आयुक्त असतील, जि जि नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा ना शिक्षण विभागातले प्रधान शिक्षण विभागातले प्रशासन अधिकारी असतील, या सर्वांना गेल्या दोन वर्षापासून शेकडो निवेदनं दिलेली आहेत. परंतु आजपर्यंत पालकांना यांनी कुठलाही न्याय मिळवून दिलेला नाही आहे. म्हणून शेवटी पालकांना पालकांची हक्काची लढाई आज रस्त्यावर येऊन उतर येऊन रस्त्यावर उतरून पालकांना आज लढाई लढावी लागते. एक मेला शाळेचा रिझल्ट होता, मुलांना गुणपत्रक द्यायची होती. शिक्षण हक्क कायदा असं म्हणतो की कुठल्याही मुलाला शाळेमध्ये गुणपत्रक, दाखले तसेच मुलांचे प्रवेश हे कुठलीही शाळा अडवू शकत नाही शासनाच्या धोरणाप्रमाणे. शिक्षण हक्क कायद्यानुसार जर असे प्रवेश अडवले, जर मुलांचं शिक्षणाचं नुकसान केलं तर अशा शाळेवर व संस्थेवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. हे सर्व शाळा व संस्था प्रशासनाला माहिती आहे, तरीसुद्धा यांनी आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही व पालकांचे रिझल्ट अडवून ठेवले. यासाठी गेल्या एक एक मे रोजी हजारो पालकांनी आम्ही आंदोलन केलं. पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही पत्रव्यवहार केला. उपसंचालक कार्यालयामध्ये जाऊन उपसंचालक कार्यालयाकडून लेखी पत्र मिळवून घेतलं व उपसंचालकांनी लेखी आदेश दिलेत की कुठल्याही पालकांना कुठल्याही पालकांकडून तुम्हाला पैसे घेता येणार नाहीत, कुठल्याही पालकांकडून पैसे घेता येणार नाहीत. तुम्हाला मोफत शैक्षणिक हक्क कायद्यानुसार मुलांना रिझल्ट द्यावे लागतील, दाखले द्यावे लागतील, तसेच पुढच्या वर्षाचे प्रवेशसुद्धा द्यावे लागतील. हे शिक्षण उपसंचालकांनी लेखी दिलं आणि शाळेला सुद्धा कळवलेलं आहे. आज रोजी आम्ही आमच्या मुलांचे रिझल्ट घेण्यासाठी शाळेमध्ये गेलो होतो, परंतु शाळेने आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त तुम्हाला रिझल्ट देऊ व पुढच्या वर्षाचे जे प्रवेश आहेत ते प्रवेश द्यायचे की नाही नाही द्यायचे ही आमची संस्था ठरवेल, आमचे संस्था चालक ठरवतील, आमचे संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे ठरवतील. जे त्यांनी हो म्हटलं तरच आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, नाहीतर आमची आम्ही तुमच्या मुलांचे प्रवेश नाकारू, असं त्यांनी ठामपणे आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे पालकांना न्याय मिळावा म्हणून आज आम्ही आज शेकडो पालक आज आम्ही पो अंबड पोलीस स्टेशनचे पी आय हांडे साहेब यांना भेटलो. यांना आज आम्ही शेकडो निवेदनं शेकडे शेकडो निवेदन आज एकत्र करून दिलेली आहेत आणि यांना आम्ही सांगितलेलं आहे, जर पालकांना न्याय मिळणार नसेल, मुलांना जर मोफत शिक्षण मिळणार नसेल तर तुम्ही शिक्षण हक्क कायद्यानुसार व शिक्षण विभागाच्या तरतुदीनुसार तुम्ही आज शिक्षण विभागाचे जे काही म मुख्याध्यापिका असतील शाळेच्या, शाळेचे जे स संचालक संस्थेचे जे संचालक संस्था चालक आहेत त्यांच्या सर्वांवर नियम नियमानुसार फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा व आमच्या मुलांना पुढील वर्षाचे प्रवेश नियमित करा. आमच्या मुलांचे जे दाखले थांबवले ते दाखले त्वरित द्या. आमच्या मुलांचे जे गुणपत्रक थांबवले त्या सर्व पालकांना गुणपत्रक द्या, शेवटच्या पालकांना गुणपत्रक द्या, अशी आमची आज माग निव्वळ मागणी होती. आणि त्या मागणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना आम्ही निवेदन द्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आमचे निवेदन घेण्यापासून आम नकार दिला. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कोणाकडून तुमचे निवेदन स्वीकारणार नाही, तुम्हाला दाखले घ्या, तुम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं असेल तर आमच्या संस्था चालकांना जाऊन निवेदन द्या. म्हणून आम्ही त्या निवेदनाच्या प्रती आज जे काय अंबड पोलीस स्टेशनचे पी आय आहेत राकेश हांडे साहेब, आम्ही त्यांना सर्वांना दिलेलं आहे व त्यांना सर्व पालकांच्या वतीने विनंती केलेली आहे की तुम्ही जर आम्हाला आमचे न्याय मिळणार नसेल, आमचा हक्क मिळणार नसेल तर तुम्ही त्यांच्या संस्थेवर व शाळा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा व आम्हाला न्याय द्या. पालक एकजुटीचा, पालक एकजुटीचा, पालकांना न्याय, पालकांना न्याय, पालक एकजुटीचा,
फौजदारी गुन्हा, फौजदारी गुन्हा,
पालकांना न्याय, पालकांना न्याय.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.